भगवती शारदा कारंजाची ग्रामदैवत गुरुमाऊली आणि आपली सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना नमन करतो. आपण वर्षभर ज्या पर्वाची आतुरतेनं वाट बघत असतो त्या Sharad व्याख्यानमालेचे आज दुसरे पुष्प आणि ज्या भारलेल्या वातावरणात आपल्याला हे पर्व साजरं करायचं असतं त्या चैतन्यमय वातावरण असलेल्या स्वर्गीय नानासाहेब दहीहंडेकर प्रांगणात व्याख्यानमालेतर्फे मी आपणा सर्वांचे मनस्वी स्वागत करतो. काल झालेल्या काल झालेल्या व्याख्यानात ज्यांनी वैशिष्ट्यपूर्ण पूर्ण शैलीतून आपल्यासमोर प्रतापगडाचा रोमांचकारी पराक्रम प्रत्यक्ष उभा केला असे शिवव्याख्याते व दुर्गभ्रमंतिकार आदरणीय डॉक्टर श्री शिवरत्न शेटे सर यांना मी मंचावर स्थानापन्न होण्याची विनंती करतो. आदरणीय शेट्टे सरांचं स्वागत करण्यासाठी मी मंचावर आमंत्रित करतो श्री हरीशजी केसवाणी आणि सोबतच श्री उदय भैया ठाकूर यांना. श्री हरीशजी केसवाणी, श्री उदय भैया ठाकूर. पुनश्च एकदा सरांचे शब्दसुमनांनी स्वागत करतो आणि सरांच्या परि सरांचा परिचय देण्यासाठी आपल्याकडे एक व्हिडिओ अवेलेबल आहे, तो प्ले करावा अशी मी विनंती करतो.
सदाशिव शेटे ज्यांनी आयुर्वेदातून एम डी, कैवल्यधाममधून सी सी वाय आणि हिस्ट्री या विषयातून एम ए डिग्री संपादन केली आहे. शिवव्याख्याता तथा दुर्गभ्रमंतिकार असे ज्यांना संबोधले जाते ते डॉक्टर शिवरत्न शेटे.
Ministry of AYUSH, Government of India, A I I एचे G B member आहेत. पत्ता: शिवसह्याद्री आरोग्यधाम आयुर्वेद योग होमिओपॅथी उपचार केंद्र, ॲक्सिस बँके शेजारी, होटगी रोड, सोलापूर. अनेक महनीय व्यक्तिमत्वांनी शिवसह्याद्री आरोग्यधाम सोलापूर येथून आयुर्वेद पंचकर्म उपचाराची अनुभूती घेतली आहे. त्या महनीय व्यक्तिमत्वांपैकी आहेत राज्यमंत्री नामदार बच्चूभाऊ कडू, खासदार अभिनेते डॉक्टर अमोल कोल्हे, अभिनेते मकरंद अनासपुरे, पानिपतकार विश्वास पाटील, माननीय आमदार बाळा नांदगावकर, I P S Ravindra Sengaonkar, I P S Viresh Prabhu, D C P Sharmila Gharge Walawalkar. केवळ भारतातीलच नव्हे तर विदेशातील रुग्णांनाही आपल्या सोलापुरातील आयुर्वेद पंचकर्म उपचाराची विशेष आकर्षण आहे. शिवसह्याद्री आरोग्यधाम आयुर्वेद पंचकर्म यांच्या वतीने महिन्यातील एक रविवार मेडिकल कॅम्पचे आयोजन केले जाते. यामध्ये गोरगरीब रुग्णांना मोफत तपासणी आणि उपचार केले जातात. याचबरोबर अनेक दुर्गम भागात देखील मोफत वैद्यकीय शिबिरांचे उपक्रम राबवले जातात. खेड्यापाड्यात जिथे वैद्यकीय सेवा उपलब्ध नाही अशा ठिकाणी जाऊन वैद्यकीय शिबिरे घेतली जातात. एवढंच नव्हे तर कोल्हापूर, सांगली येथील पूरग्रस्तांसाठी विशेष मोहीम राबवण्यात आली. एसीत बसून शिवचरित्र कळत नाही तर प्रत्यक्ष सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात दुर्गम किल्ल्यांवर भ्रमंती करणारे असे हे शिवव्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे. किल्ले भ्रमंतीद्वारे शिवछत्रपतींच्या विचारांचे आचरणकर्ते निर्माण करण्यासाठी नेशन फर्स्ट हा संकल्प करून हिंदवी परिवार या बिगर राजकीय संघटनेची पावनखिंडीत त्यांनी स्थापना केली. दरवर्षी पन्हाळगड ते पावनखिंड ही पावसाळी हिवाळी मोहीम अनेक दशकांपासून ते राबवत आहेत आणि ही मोहीम एकटेच न करता अनेक युवा मावळ्यांना आणि हिरकणींना एकत्रित आणून ही मोहीम फत्ते करतात. या पन्हाळगड ते पावनखिंड मोहिमेत अनेक महनीय व्यक्तिमत्वांनी सहभाग नोंदवला आहे. त्यापैकी आहे सध्याचे मुंबई येथील कायदा आणि सुव्यवस्था सह आयुक्त पोलीस विश्वास नांगरे पाटील, पद्मश्री पोपटराव पवार, पानिपतकार विश्वास पाटील, माननीय आयुक्त वीरेश प्रभू, माननीय आयुक्त चंद्रकांत गुडेवार, इतिहासकार डॉक्टर जयसिंगराव पवार, राज्यमंत्री नामदार बच्चूभाऊ कडू, खासदार राजू शेट्टी, खासदार बाळू धानोरकर. डॉक्टर शिवरत्न शेटे यांच्या मार्गदर्शनाखाली हजारो शिवभक्तांसमवेत दरवर्षी आचरणकर्ते घडवणारी नवनवीन किल्ल्यांवर केडर बेस कॅम्पचे आयोजन केले जाते. यामधून फक्त शिवरायांसारखे दिसणं नव्हे तर त्यांचे विचार आत्मसात करून कृतीतून उतरवणं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट प्रत्येकांच्या मनात उमटवली जाते.
गडचिरोलीपासून गड हिंगलजपर्यंत उभ्या महाराष्ट्रात सभागृहांपासून मैदानी सभा छत्रपती शिवरायांचे आणि इतर प्रबोधनात्मक विषय गाजवणारा वक्ता डॉक्टर शिवरत्न शेटे उभ्या महाराष्ट्रात एकमेव वक्ता असे आहेत जिथे हिंदुत्ववादी श्रीमंत बाबासाहेब पुरंदरे आणि पुरोगामी विचारांचे माननीय जयसिंगराव पवार या दोघांनीही अनेक वेळा पूर्णवेळ व्याख्याने ऐकली असून त्यांनी स्वतः शिवरत्न शेटे यांना लेखी प्रशस्तीपत्र देखील पाठवले आहे. शिवचरित्र हे डावं किंवा उजवं नसतं, जसं घडलं तसं महाराष्ट्रासमोर तटस्थपणे समकालीन पुराव्यावर आधारित मांडणी करणारे एकमेव शिवव्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे. धन्यवाद.
आजच्या व्याख्यानाच्या बाबतीत असं म्हणावं असं वाटतं की नभी चंद्र सूर्य तारे सारे मिळूनी जयघोष करती, नभी चंद्र सूर्य तारे सारे मिळूनी जयघोष करती, त्रिखंडात गाजत राही अशी शिवबांची कीर्ती. अशा कीर्तिवंत राजाच्या चरित्रापासून आपण काय शिकावे या आपल्या व्याख्यानाला सरांनी सुरुवात करावी अशी मी त्यांना विनंती करतो.